नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. माझ्या चॅनलमध्ये भक्ती संबंधित पौराणिक कथा कहाणी, भक्तीपर आधारित गीत, भजन, कीर्तन ऐकायला भेटतील. धन्यवाद.
मोक्षदा एकादशी. युधिष्ठिर म्हणाले, देवदेश्वरा, मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षात कोणती एकादशी येते, तिचा विधी काय आहे व त्या व्रतात कोणत्या देवतेची पूजा केली जाते? स्वामी, हे सर्व यथार्थपणे सांगावे. श्रीकृष्ण म्हणाले, राजन, मार्गशीर्षातील शुक्ल पक्षाच्या एकादशीचे वर्णन करतो, जिच्या केवळ श्रवणानेच वाजपेयी यज्ञाचे फळ मिळते. तिचे नाव मोक्षदा एकादशी आहे, जी सर्व पापांचे अपहरण करणारी आहे. त्या दिवशी प्रयत्नपूर्वक तुळशीच्या मंजिरी व धूप दीपानेही भगवान दामोदराची पूजा केली पाहिजे. पूर्वोक्त विधीनुसारच दशमी व एकादशीच्या नियमाचे पालन करणे योग्य आहे. मोक्षदा एकादशी मोठमोठ्या पापांचा नाश करणारी आहे. त्या दिवशी रात्री माझ्या प्रसन्नतेसाठी नृत्य, भजन, श्रुतीद्वारे जागरण केले पाहिजे. ज्याची पित्रे पापामुळे नीच योनीत पडलेली आहे त्यांनी ही एकादशी करून आपल्या पितरांना हिचे पुण्यदान करावे. त्यामुळे पितरांचा मोक्ष होईल, यात क्वचितही संशय नाही. फार पूर्वीची गोष्ट आहे. वैष्णवांनी भूमी विभूषित परमरमणीय चंपक नगरीत वैखानस नामक राजा राहत होता. ते प्रजेस पुत्रवत पालन करीत होते. अशा प्रकारे राज्य करताना राजाने एके दिवशी रात्री स्वप्नात पितरांना नीच योनीत पडलेले पाहिले. त्या सर्वांना या अवस्थेत पाहून राजा खूप चकित झाला. सकाळी ब्राह्मणांना स्वप्नातील गोष्ट सांगितली. <clears throat> राजा म्हणाला, ब्राह्मण हो, मी माझ्या पितरांना नरकात पडलेले पाहिले. ते सतत रुदन करीत मला म्हणत होते की तू आमचा पुत्र आहे, म्हणून या नरक समुद्रातून आमचा उद्धार कर. ब्राह्मणांनो, अशा रूपात मला पितरांचे दर्शन झाले. यामुळे मी बेचैन झालो आहे. काय करू, कुठे जाऊ, माझे हृदय भरून येत आहे. हे ब्राह्मण म्हणाले, हे ब्राह्मण हो, असे व्रत, असे तप, असा योग सांगण्याची कृपा करावी ज्याद्वारे माझ्या पूर्वजांची नरकातून तात्काळ सुटका होईल. माझ्यासारखा बलवान व साहसी पुत्र असूनही माझे मातापिता नरकात पडले आहे, मग अशा पुत्राचा काय लाभ? ब्राह्मण म्हणाले, राजन, येथून जवळच पर्वतमुनीचा आश्रम आहे. ते भूत आणि भविष्याचे ज्ञान आहे. नृपश्रेष्ठ, तुम्ही त्यांच्याकडेच चालावे. ब्राह्मणाचे बोलणे ऐकून वैखानस राजा त्वरित पर्वतमुनीच्या आश्रमात गेले आणि तेथे त्या मुनींना पाहून त्यांनी साष्टांग नमस्कार करून मुनीच्या पायाला स्पर्श केला. मुनींनी देखील राजाला राज्याच्या सातही भागाची विचारपूस केली. राजा म्हणाला, स्वामी, तुमच्या कृपेने माझ्या राज्यातील सातही विभाग कुशल आहेत, परंतु मी स्वप्नात पाहिले की माझे पित्रे नरकात पडली आहे, म्हणून सांगावे की कोणत्या पुण्याच्या प्रभावाने त्यांची नरकातून सुटका होईल. राजाचे बोलणे ऐकून पर्वतमुनी एक मुहूर्तभर स्थानस्थ बसले. त्यानंतर ते राजांना म्हणाले, राजन, मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षात जी मोक्षदा नावाची एकादशी येते, तुम्ही सर्व लोक तिचे व्रत करा आणि ते पुण्य पितरांना अर्पण करा. त्या पुण्याच्या प्रभावाने त्यांची नरकातून सुटका होईल.
भगवान श्रीकृष्ण म्हणतात, युधिष्ठिर मुनीचे हे वचन ऐकून राजा पुन्हा राज्यात परतला. जेव्हा उत्तम marghashish mahina आला तेव्हा राजाने वैखानस मुनीच्या कथनानुसार मोक्षदा एकादशी व्रत करून तिचे पुण्य सर्व पितरांसह पित्यालाही अर्पण केले. पुण्य देताच क्षणभरात आकाशातून फुलांचा वर्षाव होऊ लागला. वैखानसचे वडील पितरांसह नरकातून मुक्त झाले आणि आकाशात येऊन राजाला म्हणाले, मुला, तुझे कल्याण हो. असे बोलून ते स्वर्गात निघून गेले. राजन, जे अशा प्रकारे कल्याणमयी मोक्षदा एकादशीचे व्रत करतात त्याची पापे नष्ट होऊन जातात आणि मृत्यूनंतरही त्यांचा मोक्ष होतो. ही मोक्ष देणारी मोक्षदा एकादशी मनुष्यासाठी चिंतामणी समान सर्व मनोकामना पूर्ण करणारी आहे. हे महात्म्य वाचल्याने व ऐकल्याने वाजपेयी यज्ञाचे फळ मिळते. धन्यवाद.